नमस्कार विद्यार्थ्यांनो, सहज शिक्षण यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता पाचवी विषय आहे परिसर अभ्यास भाग 1 यामधला जो सहावा धडा आहे नियम सर्वांसाठी, या धड्याचा आपण संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, याच्या आधीचे जे धडे आहेत यांचे स्वाध्याय ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. स्वाध्याय परिसर अभ्यास भाग 1 अशी प्लेलिस्ट बनवली आहे, त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही ते सर्व बघू शकता. तसेच तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती बटन प्रेस करा, जेणेकरून इथून पुढचे जे सर्व स्वाध्याय जेव्हा अपलोड करेन तेव्हा त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर विद्यार्थ्यांनो, आपल्या स्वाध्यायाला आपण सुरुवात करूयात. तर यातला जो पहिला प्रश्न आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. तर या प्रकारचे हे जे प्रश्न असतात हे 1 मार्क्सला विचारले जातात. तर बघा, यामध्ये कोणते प्रश्न दिलेले आहेत. त्यातील पहिला, आपले सामाजिक जीवन, इथे रिकामी जागा आपल्याला भरायला सांगितली आहे, आधारे चालते. तर आता उत्तर काय आहे बघा, आपले सामाजिक जीवन नियमांच्या आधारे चालते. तर इथे हा जो शब्द आहे नियमांच्या, याला मी इथे हायलाइट करते, नियमांच्या आधारे चालते. ओके, then पुढचा दुसरा प्रश्न, स्वतंत्र भारताच्या संविधानाने, इथे आपल्याला रिकामी जागा भरायची आहे, प्रथा नष्ट केली. तर याचं उत्तर, स्वतंत्र भारताच्या संविधानाने अस्पृश्यतेची प्रथा नष्ट केली. तर या ठिकाणी हा जो शब्द आहे अस्पृश्यता, याला मी हायलाइट करते. तर विद्यार्थ्यांनो, परीक्षेमध्ये तुम्ही प्रश्न वाचला तर त्याचं उत्तर फक्त अस्पृश्यतेची असं लिहायचं नाही, तर ते विधान पूर्ण लिहायचं आहे आणि जी रिकामी जागा भरायला सांगितली होती त्याला तुम्ही अंडरलाईन करायचं आहे. तर त्यातील तिसरा प्रश्न बघा, चुकीच्या रूढी परंपरा यामुळे समाजातील काही लोकांच्या वाट्याला येते. तर याचे उत्तर, चुकीच्या रूढी परंपरा यामुळे समाजातील काही लोकांच्या वाट्याला उपेक्षा येते. तर उपेक्षा या शब्दाला हायलाइट करते, कारण तो शब्द आपल्याला भरायला सांगितला होता. ठीक आहे, चला तर हे आपले 3 प्रश्न होते पहिल्या या प्रश्नामधले, जो की होता रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. तर आपला हा पहिला प्रश्न पूर्ण झाला आहे. पुढे आता दुसरा प्रश्न आपण बघणार आहोत. पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा.
तर हा सुद्धा प्रश्न परीक्षेमध्ये 1 मार्क्सलाच विचारला जातो. तर चला आता यामध्ये काय प्रश्न विचारला आहे बघा. पहिला, नियम का तयार करावे लागतात? आणि विद्यार्थ्यांनो याचं उत्तर, समाजातील प्रत्येकाची जबाबदारी व कर्तव्य कोणती आहेत हे कळावे आणि कोणावरही अन्याय होऊ नये यासाठी नियम तयार करावे लागतात. दुसरा, आपल्या सामाजिक जीवनात कोणती मूल्य प्राचीन काळापासून आहेत? आणि याचे उत्तर, आपल्या सामाजिक जीवनात अहिंसा आणि शांतता, हिंसा करायची नाही आणि शांततेत राहणे, शांतता ठेवणे ही मूल्ये प्राचीन काळापासून आहेत. तिसरा प्रश्न, आपल्या सामाजिक जीवनातील मोठ्या अडचणी कोणत्या? उत्तर बघा विद्यार्थ्यांनो, गरिबी आणि शिक्षणाचा अभाव या आपल्या सामाजिक जीवनातील मोठ्या अडचणी आहेत. कोणत्या आहेत? गरिबी आणि शिक्षणाचा अभाव हा या सामाजिक जीवनातील अडचणी आहेत. तर सामाजिक जीवनातील महत्त्वाची मूल्य जी कोणती आहेत, प्राचीन काळापासून आहेत, ती अहिंसा आणि शांतता ही दोन मूल्य आहेत. तर विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्सना शेअर करा आणि अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. आणि हो, तुम्हाला इतर कुठल्या विषयाचा स्वाध्यायाचा व्हिडिओ हवा असल्यास कमेंट बॉक्समध्ये तसे कमेंट करून नक्की कळवा. चला आता आपण तिसरा प्रश्न बघू. पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. त्यातील प्रश्न पहिला, आपण कोणत्या अनिष्ट प्रथा कायद्याने बंद केल्या? तर याचे उत्तर, पहिला, आपण जातीभेद व अस्पृश्यता कायद्याने बंद केली. त्यानंतर सती, बालविवाह यांसारख्या रूढीवर कायद्याने बंदी घातली. त्यानंतर जादूटोणा, हुंडा पद्धती यांसारख्या पद्धती आपण कायद्याने बंद केल्या. आणि पुढचा चौथा मुद्दा आहे बालविवाह, बालकामगार अशा अनिष्ट प्रथांवरही आपण बंदी घातली आहे. तर या सगळ्या अनिष्ट प्रथा आहेत याच्यावरती कायद्याने बंदी घातली आहे. जातीभेद, अस्पृश्यता, त्यानंतर सती, तसेच बालविवाह आहे, जादूटोणा, हुंडा पद्धती आणि बालकामगार या सर्व प्रथांवरती बंदी घातली आहे. पुढचा दुसरा प्रश्न, पर्यावरणाच्या रक्षणासाठी नियम का करावे लागतात? आणि याचे उत्तर, पहिला पॉइंट, आपण अनेक बाबतीत निसर्गावर अवलंबून असतो. आपल्या अनेक गरजांची पूर्तता निसर्गामुळेच होते. तिसरा मुद्दा, आपल्यानंतर येणाऱ्या पिढ्यांनाही नैसर्गिक साधनसंपत्ती पुरली पाहिजे, म्हणून पर्यावरणाच्या या साधनसंपत्तीचे रक्षण करण्यासाठी नियम करण्याची आवश्यकता आहे. तर विद्यार्थ्यांनो, या प्रश्नाबरोबर आपला या पाठाचा स्वाध्याय संपला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, फ्रेंड्सना शेअर करा आणि अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye bye. भेटूयात आपण नेक्स्ट चॅप्टरच्या स्वाध्यायामध्ये.